श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आषाढ वद्य अमावास्या म्हणजेच दीप अमावास्या. या पवित्र दिवशी फक्त एक दिवा लावायचा नसतो, तर आपल्या मनातील अंधार दूर करून शुभतेचा प्रकाश पसरवण्याचा संकल्प करायचा असतो. जिथं तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावला जातो, तिथं केवळ प्रकाश नव्हे, तर संस्कृतीची परंपरा, भक्तीची भावना आणि घरचं मांगल्य जागृत होतं. या दिवशी सर्व दिवे एकत्र करून त्यांची सुंदर पूजा केली जाते. रांगोळीने सजवलेले पाट, फुलांनी सुशोभित वातावरण आणि मंत्रोच्चाराने भरलेली संध्याकाळ हे सर्व त्या दिव्यांच्या अमावस्येचं तेज आपल्यात रुजवतात. या दिवशी का केली जाते दीपपूजा? का म्हणतात याला दिव्यांची अमावस्या? आणि या दिवशी कोणते खास उपाय आणि परंपरा आपण पाळायला हव्यात? हे सगळं जाणून घेऊया या खास व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ. दिव्याच्या पूजेची अमावस्या गुरुवार जुलै 24 रोजी दर्श अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या, दिव्यांची अमावस्या आहे. संध्याकाळी देवासमोर दिवा लावून शुभ करोती कल्याणम म्हणून घरातील वडीलधाऱ्यांना नमस्कार करणे हा संस्कार पिढ्या पिढ्या चालत आला आहे. आता आधुनिक जगात विजेच्या दिव्यांचे हजारो प्रकार असतानाही आपण देवासमोर मात्र तेल किंवा तुपाचाच दिवा लावतो, कारण त्याचा सात्विक प्रकाश अंधार दूर करतो आणि नजरेलाही सुखद, पवित्र वाटतो. दिवा मांगल्याचे प्रतीक आहे. दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या होय. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. भरपूर पाऊस व अंधारून येणे हे तर श्रावणाचे वैशिष्ट्य आहे. घरातील इकडे तिकडे ठेवलेले, धुळीने माखलेले दिवे, समया, निरांजने, लामण दिवे या सर्वांना एकत्र करून घासून पुसून लख्ख करून ठेवण्याचा हा दिवस असतो. या दिवशी घरातील सर्व दिवे चकचकीत करून पाटावर मांडून ठेवावेत. पाटाभोवती सुरेख रांगोळी रेखाटावी, फुलांची आरास करावी, सर्व दिव्यांमध्ये तेलवात घालून प्रज्वलित करावेत. कणकेचे गोड दिवे उकडलेले बनवतात. ओल्या मातीचे दिवेही बनवून पूजेत मांडतात. या सर्वांची हळद, कुंकू, पिवळी फुले, दुर्वा. दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे दुर्वा अर्पण करून प्रार्थना करावी, अक्षता वाहून मनोभावे पूजा करावी. गोडाचा नैवेद्य दाखवावा. यावेळी खालील मंत्राने दिव्याची प्रार्थना करतात. दीप सूर्याग्निरूपस्त्व तेजस तेज उत्तमम गृहाण मत्कृता पूजा सर्व कामप्रदो भव. अर्थ, हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. आपल्या घरातील लहान मुलांचे औक्षण करावे. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व आहे. प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते. घरातील इडापिडा टाळून, अज्ञान, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी, हेच आपली संस्कृती सांगते.
काही ठिकाणी या दिवशी पितृतर्पण देतात. आपल्या पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य देखील काही ठिकाणी दाखवतात. पितरांना संतुष्ट करण्यासाठी अर्पण करण्याचा विधी म्हणजे पितृतर्पण. अमावस्येला हा विधी केल्याने पितरांना मुक्ती मिळते आणि ते पुढील पिढीला आशीर्वाद देतात असे मानले जाते. घरातील इडापिडा टाळून, अज्ञान, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी, हेच आपली संस्कृती सांगते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दीप अमावस्येची पूजा म्हणजे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर करून प्रकाश, शांती आणि समृद्धीचा मार्ग खुला करण्याची एक सुंदर परंपरा आहे. तेलाचा वा तुपाचा दिवा म्हणजे एक साधा दीप नसून तो आपल्या श्रद्धेचा, संस्कृतीचा आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रतीक आहे. तो दिवा प्रज्वलित करताना आपण केवळ देवघर उजळवत नाही, तर आपले मन, विचार आणि आयुष्य देखील उजळवत असतो. या पवित्र अमावस्येला सर्वांनी मनोभावे दिव्यांची पूजा करावी, पितरांना तर्पण अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत आणि आपल्या आयुष्यातील अंधकार दूर करून ज्ञानाचा, प्रेमाचा आणि शांतीचा प्रकाश पसरवावा. हीच खरी दीपपूजेची महती आहे. तर चला, या अमावस्येला एक पवित्र संकल्प करूया. आपल्या मनातला अंधार दूर करून प्रत्येकाच्या जीवनात आनंदाचा आणि समाधानाचा प्रकाश पसरवूया. स्वामींच्या कृपाशीर्वादाने तुमच्या घरात नेहमी दिव्याचं तेज असो, अशीच सदिच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर श्री स्वामी समर्थ म्हणत सकारात्मकतेने आपला दिवस उजळवूया.